शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या वाटा मज दावाव्या सुबटा. सनातन वैदिक धर्मामधील बुद्धीची आणि बलाची देवता मानल्या गेलेला भगवान श्री हनुमंतरायांचा आज जन्मदिवस आहे, आज जयंती आहे. त्यानिमित्ताने हनुमंतरायांच्या आश्रयाला कोणते कोणते गुण आले होते आणि या गुणांच्या माध्यमातून आपल्याला हनुमंतरायांचं चरित्र काय शिकवतं यासाठी म्हणून हा व्हिडिओ आपल्यासमोर करत आहे. त्याआधी आपल्या Subhavbhajan या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. प्रभू हनुमंतांचं जीवन म्हणजे सर्वांच्या दृष्टिकोनातून एक साहसी आणि अचंबित करून टाकणारं जीवन आहे. अगदी जन्मकाळापासून ते आतापर्यंत हनुमंतराय चिरंजीव आहेत म्हणून आतापर्यंत म्हणतोय. आतापर्यंत हनुमंतांचं चरित्र आपल्याला प्रत्येकाला काहीतरी देणारं आहे. प्रभू हनुमंतराय यांच्या चरित्रामधील पहिला गुण आहे तो म्हणजे विनम्रता. हनुमंतराय विनम्रता शिकवतात. सगळ्या जीवनामध्ये, सगळ्या चरित्रामध्ये आपण एकूणच जर पाहिलं तर प्रभू रामचंद्रांची शरणागती, त्यांच्यासमोर असणारी विनम्रता आणि सगळ्यांच्या समोर असणारी विनम्रता यामधून हनुमंतरायांचं चरित्र आपल्याला एक वेगळाच संदेश देतं. काय ते सीता माता ज्यावेळेला अशोक वनामध्ये होती तेव्हा हनुमंतराय जेव्हा शोध करण्यासाठी गेले, सीता मातेला भेटले, ती अंगठी फेकली आणि नंतर जेव्हा त्यांचं संभाषण सुरू झालं तेव्हा हनुमंतरायांना सीता माता म्हणते की हनुमंतराय, तू एकटाच आलास, अजून कोण कोण आहेत तुझ्यासोबत? ते म्हणले अख्खी वानरसेना आहे, मी त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून इथं आलोय. सीतामातेने विचारलं, एवढा छोटासा तू आहे आणि तुझ्या सोबत ती सुद्धा एवढे छोटे असतील, हे सगळे म्हणून तुम्ही मला कसं सोडवणार, रावणांचा कसा मोड करू शकणार? हनुमंतरायांनी सांगितलं थांबा, मोठा होतो. हनुमंतराय अत्यंत मोठे झाले आणि मोठे होऊन सीतामातेने सांगितलं, अरे अरे लहान हो, खूप मोठा झालायस तू आता, सगळे जर तुला पाहतील तर अवघड होईल. पुन्हा लहान झाले. हनुमंतरायांनी विचारलं, तू लहान होतास तर मोठा का झाला? हनुमंतांनी सांगितलं म्हणे सीतामाते, मी लहानच आहे, पण तुमची इच्छा होती म्हणून मी मोठा झालो. मग लहान का झालास? कारण तुमची कृपा माझ्यावर आहे. हनुमंतरायांनी सांगितलं की प्रभू रामचंद्राची आणि तुमची कृपा माझ्यावर आहे म्हणून मी लहान आणि मोठा होऊ शकतो. एवढी विनम्रता प्रभू हनुमंतरायांच्या चरणी होती. हनुमंतरायांचा दुसरा गुण म्हणजे चातुर्य हा गुण आहे. हनुमंतरायांकडनं काय शिकलं पाहिजे तर चातुर्य शिकलं पाहिजे. हनुमंत चतुर होते. कसे चतुर होते तर पुढेच त्या प्रसंगामध्ये रावण ज्यावेळेला म्हणायला लागला की याला आता जाळा, याला सापडल्या तर याला आता चांगली शिक्षा द्या, तेव्हा हनुमंतरायांनी आपल्या आपल्या शेपटीकडे लक्ष वेधलं की शेपटी हलवायला लागले, शेपटी लपवायला लागले. सगळ्यांना वाटलं की शेपटीमध्ये याचा जीव आहे. म्हणजे हनुमंतांनी इथे शेपटीकडे लक्ष वेधण्यासाठी शेपटी हलवायला सुरुवात केली आणि त्या शेपटीच्या माध्यमातून पुढे हनुमंतांना लंका पेटवायची होती. चतुर हनुमंतराय आहेत. हा चतुरता हा गुण आपण हनुमंतांच्या चरित्रामधून घेतला पाहिजे. हनुमंतांचं संभाषण कौशल्य हा तिसरा गुण आहे. हनुमंतरायांचं संभाषण कौशल्य फार आणि फार बुद्धिमताम वरिष्ठम त्यांना म्हटलंय. प्रभू रामचंद्र ज्यावेळेला हनुमंतरायांना आणि सुग्रीवांना पहिल्यांदा भेटले तेव्हा सुग्रीवांचा मंत्री म्हणून हनुमंतरायांची ओळख रामचंद्र प्रभूंची झाली. तेव्हा वाल्मिकी रामायणामध्ये आणि तुलसी रामायणामध्ये उल्लेख आहे की लक्ष्मणांशी रामचंद्र प्रभूंचा संवाद आहे. ते म्हणतात की हा जो मंत्री आहे ना तो फार हुशार आहे. हा जरी सामान्य वाटत असला तरी सगळ्या वेदाचं ज्ञान, दर्शनांचं ज्ञान, नीतिशास्त्राचं ज्ञान याला आहे. संभाषणामध्ये तो फार कुशल आहे. याचा अर्थ तो फार चतुर असला पाहिजे. हनुमंतांचं संभाषण कौशल्य फार महत्वाचं आहे. म्हणून तर हनुमंतरायांकडे जबाबदारी रामचंद्र प्रभूंनी दिली होती ना लंकेमध्ये जाण्यासाठी. संभाषण कौशल्य हा फार महत्वाचा गुण आहे. ते संभाषण कौशल्य जर आपल्या अंतःकरणामध्ये बाळगायचं असेल, प्राप्त करावायचं असेल तर प्रभू हनुमंतरायांची उपासना आपण केली पाहिजे. हनुमंतरायांचा चौथा गुण आहे अभय. हनुमंतराय सगळ्यांना अभय प्रदान करतात. काय की एखाद्या वेळी रात्रीच्या वेळी कोणी नसताना आपण चालत जावं आणि समोर स्मशानभूमी लागावी, क्षणार्धात हनुमंतरायांचं चिंतन करावं, हनुमान चालीसा किंवा भीमरूपी म्हणावी, क्षणार्धात ती भीती दूर जाते की नाही. अभय देणारे हनुमंतराय आहेत. त्यावेळी सुद्धा त्यांनी अभय दिलं आणि आजही त्यांची उपासना करणाऱ्या प्रत्येकाला माझे प्रभू हनुमंतराय अभय देतात. भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर नाम सुनावे, हनुमान चालीसेमध्ये म्हटलंय. हनुमंतराय अभय देणारे आहेत. अभय देणं हा हनुमंतरायांच्या चरित्रामधील चौथा गुण आहे. प्रभू हनुमंतांच्या जीवनामधील सगळ्यात महत्वाचा आणि पाचवा गुण म्हणजे दास्यत्व हा गुण आहे. दास्यत्वासाठी दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखिले रामचरण. तुकोबारायांनी सांगितलंय की दास्यत्वामुळेच प्रभू रामचंद्राची एवढी जवळीक हनुमंतांची झाली होती. ते फार गोड प्रसंग आहे. हनुमंतरायांना एकदा रामचंद्र प्रभूंनी विचारलं की तू कोण आहेस? सगळं रामायण झाल्यानंतर विचारलं तू कोण आहेस? हनुमंतरायांनी विचारलं, देवा देहदृष्ट्या तू दासोहम, जीवदृष्ट्या तू तदंशकः, आत्मदृष्ट्या तू त्वमेवाहम इति मे निश्चला मती. देवा, देहदृष्टीने जर तू मला विचारत असशील तर मी तुझा दास आहे, जीवदृष्टीने विचारत असशील तर मी तुझा अंश आहे, आणि आत्मदृष्टीने जर विचारत असशील तर मी तूच आहेस. एवढं एकत्व आहे. म्हणजे हनुमंतरायांच्या चरणी जे दास्यत्वाची भावना होती, सगळं झालं. प्रभू हनुमंतराय आपली ओळख कशी दाखवतात तर मी रामदूत आहे, श्रीराम दूतम शरणम प्रपद्ये. पहिले सगळे विशेषण एकीकडं, वातात्मजम वानरयूथ मुख्यम मनोजवम, सगळे विशेषण एकीकडं आणि रामदूतम शरणम प्रपद्ये एकीकडं. म्हणून प्रभूंची शरणागती कशी करावी, आपल्या आराध्याची उपासना कशी करावी, त्याचं दास्यत्व कसं करावं याचा आदर्श घालून देणारं प्रभू हनुमंतरायांचं चरित्र आहे.
आणि म्हणूनच आजच्या दिवसापासून आपल्या अंतःकरणामध्ये हे चरित्र आणि ही उपासना का आपण करायची आहे, कारण रामचंद्रांच्या प्रती आपल्या अंतःकरणामध्ये श्रद्धाभाव वाढत जावा म्हणून ही उपासना आपल्याला करायची आहे. शेवटी तुकोबारायांचंच पुन्हा प्रमाण म्हणतो, काय भक्तीच्या वाटा मज दावाव्या सुबटा. हनुमंतरायांकडे प्रार्थना करतो की तुम्ही आम्हाला भक्तीच्या वाटा दाखवाव्यात, तुमची उपासना आमच्या अंतःकरणामध्ये पुन्हा पुन्हा वाढती राहावी हीच प्रार्थना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.